Name is Ishwari Somnath Sonawane. My school's name is Jilla Pule. Semi English Medical. My class teacher's name is Nona San. I am first standard. I am first standard. I am presentation.
Addition म्हणजे काय?
Addition.
बेरीज.
Berries. 1, 2,
ही किती, हा नंबर किती आहे?
3, 3, 3.
मग किती दगड घ्यायचे? असे छान मांड. खाली किती नंबर आहे?
1, 4. 1, 2, 3, 4.
आता काय करायचे सगळे?
Counting. 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
किती उत्तर येईल?
7.
राईट. आता दुसरं देते. हां,
सांगितलं रे. तू काय केलं? असं हे केलं का?
धर, कर काउंटिंग. चल बस तिथे. ही किती आहे?
4.
ठेव मग.
तू ते केलं का? 2. हे 2 नंबर आहे.
खाली किती आहे?
4. 1, 2, 3, 4.
नीट नीट ठेव. कर काउंट.
1, 2, 3, 4, 5, 6.
किती उत्तर आलं?
6. Chalk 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 chalk. 6, 6, 6.
Very good. चल.
नको नको कर चालू.
हे आता किती गणित वाच. 5.
5 plus 1, 5 plus 1, 5 plus 1.
Okay. आता किती किती दगड घ्यायचे आहेत?
1, 2, 3.
असे.
1, 2, 3, 4, 5, 1. 1, 2, 3, 4, 5, 6.
किती आन्सर आलं?
6, 6, 6, 6, 6.
गणित वाच.
खडखडी खडे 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 खडे.
गणित वाच.
7 plus 2, 7 plus 2, 7 plus 2.
okay. किती stone घ्यायचे?
7. 1, 2, 3, 4, 5, 6.
7 1 2.
कर काउंट.
1 1 2 3 4 5 6 7 8 9.
किती आन्सर आलं?
9.
ओके.
धन्यवाद.